नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आम्ही ही सातवी माळ आहे आणि अशा प्रकारे देवीची पूजा केलेली आहे. हा अशा प्रकारे आमचा घट आलेला आहे आणि आज सातवी माळ आहे. कारळाच्या फुलाची सातवी माळ आपण घातलेली आहे. तर अशी छान अशी पूजा झालेली आहे. बघा, हे बघा, मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे. आणि आज आज आम्ही करणार आहे कन्यापूजन. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा शेवटपर्यंत, तुम्हाला ब्लॉग मी दाखवणारच आहे शेवटी. हे बघा, अशी छानपैकी पूजा झालेली आहे. सातवी माळ आहे आज आणि सातव्या माळेचं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा, पुन्हा तुम्हाला पुढं काय काय होतं ते दाखवतो. कन्यापूजन कशा प्रकारे करतो आम्ही ते पण तुम्हाला दाखवतो. तर बघा, हे छानपैकी अशी पूजा झालेली आहे. तर हे बघा, छोटीशी तुळजाभवानीची मूर्ती आहे. छानपैकी बाकीचे सर्व देव आहेत, पूजा झालेली आहे. आणि ही अशी छानपैकी समोर रांगोळी काढलेली आहे. तर बघा, कंटिन्यू पाहत राहा. तुम्हाला आता आपण कन्यापूजन करणार त्यावेळेसचा पण व्हिडिओ दाखवतो मी. तर चला, तर कन्यापूजनासाठी बघा आम्ही असं छानपैकी मिक्स चिवडा आणि केळी आणि टिकल्याचे पॉकेट्स आणलेले आहेत. हे सर्व आपण त्या सर्वांना देणार आहे. तर बघा, इथं आता कन्यापूजनासाठीची ही आपली तयारी चालू आहे. हे टिकल्याचे पॉकेट्स आहे, तर चिवडा आहे, केळी आहे, गोड तिखट असा चिवडा होता. तर आता बघा, मुली यायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना आम्ही सांगितलं होतं त्या मुली आलेल्या आहेत. तर ही बघा, आता इथं एक एक येत आहेत. सात मुली येणार आहेत. तर प्रत्येकाचं आपण थोडं थोडं शूट घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी पुढे कंटिन्यू करणार आहे. तर बघा, इथं शिवमची मम्मी कन्यापूजनाला सुरुवात केलेली आहे आणि या मुलीचे पाय धुवून हळदी कुंकू लावून त्यांचं दर्शन घेणार आहे. तर बघा, इथं आता छानपैकी असं चालूल्या चालू आहे. प्रत्येकाचे प्रत्येक मुलीचे आता पाय धुतले जातील, हळदी कुंकू लावलं जाईल आणि त्यांना फराळ दिला जाईल. त्यानंतर त्या जाताना आपण त्यांना एक एक टिकल्याचं पॉकेट देणार आहे. तर अशा प्रकारे आता आपण कन्यापूजनाला सुरुवात केलेली आहे. तर बऱ्याच यांच्या ह्या मुलींच्या मैत्रिणी देखील आता एक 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 येतील, तसं तसं आपण त्यांची पाय धुवून घेणार आहे आणि त्या त्यांना हळदी कुंकू लावणार आहे. तर बघा, आता हे छान मस्त एन्जॉय करत करत चाललं होतं यांचं. आता ही मग आलेले आहेत बघा, अजून ह्या दोघी आल्या आणि अजून एक येणार, ती असे पाच आणि नंतर दोन आलेले आहेत. तर अशा सात कन्यांचं आपण पूजन केलेलं आहे आणि त्यांना फराळाचं देऊन त्यांना एक टिकलीचं पॉकेट दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली ही पूजा सुरू झालेली आहे आणि यांचे पाय धुवून आता घेतलेले आहेत दोघींचे. बाकी तिघी आता येत आहेत, त्यातली एक आता आली की मग हे सर्वांचं एकत्र आपण फराळाला देणार आहोत. आता हे पाय धुवून घेतलेले आहेत, हळदी कुंकी लावून घेतलेली आहे. तर हे बघा आता इथे पण पाय आता हात धुवायला मग शिवमच्या मम्मीनी सुरुवात केलेली आहे. तर बघा आता ती हे छानपैकी त्यांचे पाय धुवून घेणार, हळदी कुंकू लावणार आणि त्यांच्या दर्श त्यांच्या पाया पडून दर्शन देखील घेणार आहे. तर ही बघा ही पाचवी देखील आलेली आहे. अशा पाच मुली आपण बोलवलेल्या होत्या. नंतर दोन मु छोट्या छोट्या मुली येऊन गेलेल्या आहेत, त्या देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकतो शेवटी. तर बघा अशा प्रकारे ही तयारी आपली सुरू होती आणि छान असं कन्यापूजन आपलं सुरू झालेलं आहे. बघा आता हे तर सगळ्यांचे पाय धुवून वगैरे झालेले आहेत आणि आता त्यांना आपण फराळ करायला देणार आहे. तर बघा आता इथं फराळासाठी आपण मिक्स चिवडा, उपासाचा जो चिवडा असतो, बटाट्याचा चिवडा आणि साबुदाणा जे चिवडा असतो तो आपण गोड आणि तिखट दोन स्वरूपात केला होता आणि त्याबरोबर एक केळी दिली होती आणि टिकल्याचं पॉकेट देखील आपण आणलेलं होतं. तर बघा इथं आता सर्वांना खाण्यासाठी द्यायला शिवमच्या मम्मीची तयारी सुरू झालेली आहे. तर हे बघा इथं खायला द्यायला दिलेलं आहे आणि आता त्या हळूहळू सुरुवात करतील आणि हे झाल्यानंतर ना आपण त्यांना एक टिकल्याचं पॉकेट देणार आहोत. तर अशा प्रकारे हे सर्व त्यांचं आता मस्त मजा करत करत त्यांची चाललेलं हे सर्व. हे बघा आता ह्या मुली एकमेकींशी बोलतात, काय काय सांगत होत्या, कोण व्हिडिओ बघत होते, कोणी व्हिडिओ करताना त्याकडं बघून हसत होते, कोणी हाय करत होतं. तर अशा प्रकारे हे छान असं कन्यापूजन सुरुवात केलेली आहे. कन्यापूजन आपण केलेलं आहे. तर हे कन्यापूजन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपले असे छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे शिवमची मम्मी त्या मुलींसोबत एक फोटो घेतलेला आहे आणि तो फोटो देखील मी शेवटी किंवा मध्ये टाकता आला तर नक्की टाकल. आणि बघा ह्यांचं सगळ्यांचं फराळ चालू आहे. फराळ झाल्यानंतर ना त्यांना टिकल्याचं पॉकेट देणार आहोत आपण. तर अशा प्रकारे आपण हे कन्यापूजन केलेलं आहे. हे कन्यापूजन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि एक मोटिवेशन पर कमेंट नक्की लिहा. जय माता दी लिहा किंवा हार्ट टाका, तुम्हाला जे वाटेल ते करा, पण नक्की करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण पाहत असेल तर चॅनलला सपोर्ट म्हणून एक कमेंट नक्की टाका.
तर असे छानपैकी आपलं कन्यापूजन आम्ही सातव्या माळेला करून घेतलेलं आहे. आणि आता हा व्हिडिओ कधी येईल ते माहीत नाही, पण आज ज्या दिवशी येईल त्या दिवशी नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कंटिन्यू पहा, स्किप करून पाहू नका, म्हणजे तुम्हाला मजा येईल. आणि आता हा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला, पण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye, take.